लात मारू राहिलो, उठ म्हणतो ते. वाओ, कसं लात मार. हा, त्याला हे घ्यायचंय दूध, दुधाकडे जायचंय त्याला. त्याला माहिती शानी म्हणून देवीचं करतो म्हणून.
अर्थ.
मला झोप आली, झोपू दे, झोपू दे मला, झोपू दे. काम करतो ते त्याच्या मागे झोपलं तर. हिरो थोडा पॅक पा बरं, परफ्यूमचा वास आला मला.
अर्थ.
आता तू ध्यान नाही आलं मम्मीचं? ध्यान नाही आलं मम्मीचा? हा दादा, दादा, मम्मी ध्यान नाही आलं? पण ते उलट उलट तुमच्याकडे आलं, तुमच्याकडे आलं ते उलट उलट. ते मला लात मारू लागलं लगे. तुमच्या कोणतं बसतच नाही. <laughs> असं कर. तू कर, तू कर दादा, तू कर, तू कर. असं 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 कर. दादाला तर माझ्याकडे यायचं, इकडे यायचं. दादाला काय होतं काय माहित, पाय दाबायला लागलं. दादा, काय होतं तुला पाय दाबायला नानाचे? तुला आवडत नाही आपला दादा, आपले नाना काम करते. तू काय निकामा ना तू गल्ली तर उलट चालू तुमच्याकडे आहे, उलट आहे. दादा बस आता, आता लई अंगाचं दगदग राहील लगे. तेव्हा ये म्हणून राहिलं.
कोणाला? कोणाला?
तुम्हाला. नानाला ये म्हणा. या.
काय?
या या, हा, या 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 या. बोलो नानाला, नानाला बोलो. आय.
या दादा, बस आता, बस झालं. हात घेऊन आले. काय करा बापा, एकाकडे बी नाही. काय कुठं जायचं त्याला दिले दिलेलं.
ओय.
काय झालं?
पड असतं ते.
समजतं त्याला सगळं.
झाले मित्रांनो गहू वाळू घालणं. सकाळी सकाळी घालून घेतले मित्रांनो. त्या दिवशी पाऊस आलता, त्या दिवशी वर उजूक भरून ठेवा लागले ते मित्रांनो ते. आता काय करताय मित्रांनो? झाले वाळू घालणं आता सकाळी सकाळी दिली घालू का वाळू घालून मित्रांनो. किती वाजले आता? 7:45 झाले मित्रांनो. जा लागन खाली, आंघोळ करावं लागन मित्रांनो, आता कामाला जायला लागन. चला नंतर भेटू मित्रांनो.